तर भविष्यातही उद्धव ठाकरेंसोबत एकनिष्ठ राहणार असं वैभव नाईक यांनी म्हटलंय. ज्यांना लढाईची इच्छाच नव्हती ते सोडून गेले. भास्कर जाधवांनी अडचणी उद्धव ठाकरेंसमोर मांडाव्यात असं सुद्धा वैभव नाईक यांनी म्हटलंय. तर वैभव नाईक हे मातोश्रीवर पोहोचले, त्याआधी त्यांनी वक्तव्य सुद्धा केलंय. Uddhav Thackeray यांच्यासोबत एकनिष्ठ राहणार असं वैभव नाईकांनी म्हटलंय.
कोकणात आज काही लोक जरी आम्हाला सोडून गेले असले तरी शिवसेना हा सर्वसामान्य माणसांना संधी देणारा पक्ष आहे. शिवसेना हा सामान्य कुटुंबातल्या लोकांना नेते बनवतोय आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नवीन लोकांना घेऊन आज कोकणातील नेते भास्कर जाधवच्या नेतृत्वाखाली रत्नागिरी जिल्ह्यात असून देत, यांच्या नेतृत्वाखाली आपण नवीन नेत्यांना घेऊन हा पक्ष उभा करू. पुन्हा एकदा आम्ही नवीन उमेदीने काम या ठिकाणी निश्चित करून पुन्हा एकदा शिवसेनेला उभारी देण्याचा प्रयत्न आम्ही लोकांचे प्रश्न घेऊन लोकांसमोर जाणार आहोत.
तर वैभव नाईक यांनी Uddhav Thackeray यांच्यासोबत एकनिष्ठ राहणार असं म्हटलंय आणि माजी आमदार वैभव नाईक हे मातोश्रीवर पोहोचलेले आहेत. उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी वैभव नाईक हे मातोश्रीवर पोहोचलेत. यावेळेस अरविंद सावंत आणि संजय राऊत सुद्धा उपस्थित आहेत. विविध विषयांवर चर्चा होण्याची शक्यता आहे. वैभव नाईक यांना ईडीची नोटीस सुद्धा आली होती, त्या पार्श्वभूमीवर या संदर्भात सुद्धा चर्चा होण्याची शक्यता आहे. तर या घडीची मोठी बातमी आपण पाहतोय. वैभव वैभव नाईक हे मातोश्रीवर पोहोचलेले आहेत. यावेळेस खासदार अरविंद सावंत आणि संजय राऊत हे सुद्धा उपस्थित आहेत. Uddhav Thackeray यांच्यासोबत चर्चा होणार आहे. वैभव नाईक यांना ईडीची नोटीस आली होती, त्यानंतर त्यांना सपत्नीक चौकशीसाठी सुद्धा बोलावलं होतं. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेले आहेत. महेंद्र, वैभव नाईक हे मातोश्रीवर पोहोचलेले आहेत. ईडीची नोटीस आली होती, राजन साळवी यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. या सर्व पार्श्वभूमीवर वैभव नाईक हे मातोश्रीवर पोहोचलेत.
जगदीश, पाहायला गेलं तर कोकणात ज्या पद्धतीने जे ती ठाकरे गटाला गळती लागली आहे त्याच पार्श्वभूमीवर संघटना संघटनात्मक ज्या काही कामं करता येतील पक्षवाढीसाठी ह्या बैठकीत यावर विषयावर चर्चा होण्याची शक्यता आहे. आणि एकीकडे आपण पाहिलं तर ज्या पद्धतीने पाच दिवसापूर्वी वैभव नाईक यांनी ए सी बीला जी आहे ती आपली पूर्ण चौकशीला जो सहकार्य केलं होतं, साडेसहा तास ही जी आहे ती पूर्ण त्यांची चौकशी झाली होती, त्यांची पत्नी आणि त्यांची दोघांची चौकशी झाली होती. आणि ह्या दोन विषय प्रामुख्याने या बैठकीत होण्याची शक्यता जी आहे ती आपल्याला बातमी मिळते. जर पाहायला गेलं तर अलीकडेच Eknath Shinde यांच्या पक्षात म्हणजे शिवसेनेतच ते राजन साळवी यांनी प्रवेश केला होता.
हो
ऑपरेशन टायगर या पद्धतीने शिवसेनेकडून चालवलं जाणारं जे ऑपरेशन टायगर आहे या मार्फत जे ठाकरे गटात जे ते नेते असतील किंवा आमदार आमदार असतील आणि पदाधिकारी यांना जे ते शिंदे
जी मात्र महेंद्र, राजन साळवी यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. भास्कर जाधव सुद्धा यांच्या संदर्भात सुद्धा अनेक बातम्या समोर येत आहेत, ते नाराज असल्याची सुद्धा चर्चा आहे. या सर्व पार्श्वभूमीवर या भेटीकडे कसं बघता येईल?
नक्कीच भास्कर जाधव यांनी उघडपणे मागे सांगितलं होतं, त्याचं त्यांनी खंडन केलंय, पत्रकार परिषद घेऊन कालच सांगितलं त्यांनी.
हो
मात्र मी कुठल्याही पक्षाला म्हणजे आतापर्यंत ज्या पक्षात त्यांनी काम केलंय त्या पक्षामध्ये किंवा पक्ष नेतृत्वाला मी दोष देत नाहीये, पण मला ज्या पद्धतीने काम करायचं त्या पद्धतीने मला काम करायला मिळत नाही. पण एकंदरीत असं आपण पाहायला गेलं तर भास्कर जाधव यांचा रोख आहे हा नक्की कोणाकडे ते आपण समजू शकत नाही, कारण यापूर्वी त्यांनी आता दोन दिवसापूर्वी त्यांचं स्टेटस आहे मोबाईलचं ते सुद्धा आपण पाहिलं तर त्यावरून मोरक्या जिद्दी असेल तर विश्वास ठेवला पाहिजे अशा पद्धतीचं जे स्टेटस होतं तेही ठेवलं होतं. मात्र प-, पंचवीस आणि वीस आणि पंचवीस तारखेला जे आहेत त्या सेना भवनामध्ये ते ठाकरे गटाची जी बैठक होणार आहे त्यामध्ये जे आमदार आहेत आणि खासदार त्यांच्या बैठकी होणार आहे. त्या बैठकीत या सगळ्या चर्चा आहेत त्या होतील, ज्यामध्ये संघटनात्मक पक्षवाढीसाठी ताकद वाढीसाठी या ज्या बैठकी असणार त्या बैठकीत चर्चा असणार आहे.
ठीक आहे,
मात्र आता जर आपण प्रामुख्याने पाहिलं गेलं तर वैभव नाईक यांच्यावरती एसीबीचा जो वाढता दबाव आहे त्यामुळे कुठेतरी प-, जी आहे ती चर्चा करण्यासाठी त्यांनी Uddhav Thackeray यांची भेट घेतली आहे.
ठीक आहे,
आणि दुसरी भेट ही म्हणजे पक्ष वाढीसाठी कोकणात ज्या पद्धतीने पक्षाला गळती लागली आहे ते रोखण्यासाठी किंवा त्यासाठी काही करता येईल का त्यासाठी.
नक्कीच, म्हणजे दोन कारणांसाठी ही भेट आहे, एक तर ईडी चौकशी आणि दुसरा पक्षवाढीसाठी या भेटीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. महेंद्र, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.